नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आमचा गुजरात ट्रिपचा दिवस दुसरा आहे. आज द्वारकाधीश गावाच्या जवळ असलेल्या सगळ्या मंदिरात जायचं होतं, म्हणून आम्ही रूम चेकआउट केलं. सगळं सामान हॉटेलच्या खाली ठेवून दिलं. हॉटेलवाल्यांनी आधीच सांगितलं होतं की सामान सेफ राहील, म्हणून हो निश्चित होऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. थोडा वेळ निवांत चाय प्यायलो आणि मग देवदर्शनासाठी आमचा दिवस सुरू झाला. आज आम्ही प्रायव्हेट ऑटो घेतली आहे. ही ऑटो आम्हाला Rukmini Mandir, Bet Dwarka, Gopinath Mandir, Gopi Talav आणि Nageshwar Jyotirlinga दाखवणार आहे. द्वारकेत असा डे टूर खूप सोयीस्कर आणि टाईम सेव्हिंग असतो. सगळ्यात आधी आम्ही रुक्मिणी मंदिरात आलो. हे मंदिर भगवान श्रीकृष्णाच्या पत्नी रुक्मिणी देवीचं आहे. द्वारकाधीश मंदिरापासून थोड्याच अंतरावर हे मंदिर आहे. मंदिर खूप शांत आहे आणि वातावरण प्रसन्न वाटतं. इथे आल्यावर वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते. रुक्मिणी देवीची कथा आणि त्यांचं श्रीकृष्णांशी असलेलं नातं खूप सुंदर आहे. रुक्मिणी मंदिरानंतर आम्ही बेट द्वारकाला आलो. आता बेट द्वारकाला जाण्यासाठी रोड ब्रिज आहे, त्यामुळे आम्ही गाडीनेच थेट इथे पोहोचलो. बेट द्वारका हे द्वारकेजवळच असलेलं पवित्र ठिकाण आहे. असं मानलं जातं की इथे भगवान श्रीकृष्णांचं वास्तव्य होतं. मंदिर परिसर मोठा आहे आणि व्यवस्थित ठेवलेला आहे. आम्ही आत गेल्यावर लाईनमध्ये उभं राहून दर्शन घेतलं. गर्दी होती, पण व्यवस्था नीट असल्यामुळे दर्शन सहज झालं. दर्शन झाल्यावर बाहेर थोडा वेळ फिरलो. आजूबाजूला प्रसाद, नारळ आणि पूजेचं सामान मिळतं. इथलं दर्शन झाल्यावर आम्ही पुढच्या मंदिरासाठी निघालो. बेट द्वारकानंतर आम्ही गोपीनाथ मंदिरात आलो. हे मंदिर भगवान श्रीकृष्णांच्या गोपीनाथ रूपाशी संबंधित आहे. हे ठिकाण खूप शांत आहे आणि फार गर्दी नसते. त्यानंतर आम्ही गोपी तलावामध्ये आलो. हे ठिकाण श्रीकृष्ण आणि गोपींशी जोडलेलं मानलं जातं. असं म्हणतात की गोपी तलावाची माती खूप पवित्र आहे. इथे आल्यावर एक वेगळी शांती जाणवते. जागा साधी आहे, पण तिचं धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे. आणि शेवटचं ठिकाण म्हणजे नागेश्वर मंदिर. हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. मंदिराबाहेर उभा असलेला प्रचंड महादेवाचा पुतळा खूप इम्प्रेसिव्ह दिसतो. इथे आल्यावर मन एकदम शांत होतं. महादेवाच्या दर्शनाने आजचा दिवस पूर्ण झाल्यासारखं वाटलं. आजचं दर्शन एवढंच. उद्या आम्ही जाणार आहोत सोमनाथ मंदिरात. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.